Praise the Lord. Me pastor Vishwas Tribhuvan, Yeshu Navi Asha Ministry आपलं स्वागत आहे आणि माझ्या संग आहे ब्रदर राहुल पेटारे. या ठिकाणी आम्ही दोघंही देवाची एक स्तुती आराधनाचं गीत गाणार आहे. आणि शास्त्र आम्हाला सांगतं प्रियांनो की तुम्ही स्तुती आराधना त्याची करा, कारण की नाचून गाऊन त्याची स्तुती करा, आराधना करा, डफ वीणा खंजिरी वाजून त्याची स्तुती करा, टाळ्या वाजून त्याची स्तुती करा. Praise the Lord. तर आम्ही टाळ्या वाजून त्याची स्तुती करणार आहे, पण त्याही अधिक एक महत्वाची गोष्ट आहे की जर एक हाताने जर टाळी वाजली तर अजूनच प्रभूला धन्यवाद आम्हाला द्यायला मिळणार आहे. तर आपल्यामध्ये जे महान कलाकार आहे, प्रभूचे जे गिफ्टेड आहे, आपल्यामध्ये ब्रदर राहुल पेटारे आहे. जी एक म्हण आहे प्रियानो की एक हाताने टाळी वाजत नाही, तर त्या म्हणीला त्यांना सक्सेसफुल करून दाखवलेलं आहे, ती म्हण सक्सेस करून दाखवलेली आहे. अशा आमच्यामध्ये ब्रदर राहुल पेटारे आहे आणि ते आमचे एक चर्चचे एक भाग आहे. त्याबद्दल मी प्रभूला धन्यवाद देत आहे की या ठिकाणी आम्ही गीत प्रभूची स्तुती गाऊन टाळी वाजून त्याला धन्यवाद देणार आहोत. म्हणून मी एक गीत म्हणतो आणि आपल्यामध्ये ब्रदर राहुल आहे, ते आम्ही टाळी वाजून त्याला धन्यवाद देणार आहे. आणि आम्ही बघूया की एक हाताने टाळी कशी वाजती. जे देवाने त्यांना गिफ्ट दिलेलं आहे ते गिफ्टचा उपयोग ते ठिकठिकाणी जाऊन आणि त्या एक हाताने टाळी वाजून त्यांना अनेक मेडल जिंकलेले आहे, अनेक ठिकाणी ते इंटरव्ह्यू मध्ये प्रसिद्धी केलं आहे. आणि आमच्या गावातले असे प्रसिद्ध एक कलाकार आपल्यामध्ये आपल्या चर्चमध्ये आलेले आहे आणि ते एक चर्चचा भाग देखील आहे. म्हणून आज आम्ही प्रभूची स्तुतीवर एक हाताने टाळी वाजून ते गीत गाणार आहोत. देवाला धन्यवाद देऊया. आपण गीत गाऊया, त्याची स्तुती करूया. तेरी स्तुति प्रशंसा हो, तेरी हर पल महिमा हो, तेरी स्तुति प्रशंसा हो, तेरी हर पल महिमा हो. तू अवर्णित है, तू सुंदर है, मेरा पहला पहला प्यार है. तू अवर्णित है, तू सुंदर है, मेरा पहला पहला प्यार है. तेरी स्तुति प्रशंसा हो, तेरी हर पल महिमा हो, तेरी स्तुति प्रशंसा हो, तेरी हर पल महिमा हो. मेरी निराशा हो मैं मेरी आशा बना तू, मेरी खामोशियों को समझा तूने प्रभु, मेरी निराशा में मेरी आशा बना तू, मेरी खामोशियों को समझा तूने प्रभु. तू अवर्णित है, तू सुंदर है, मेरा पहला पहला प्यार है. तू अवर्णित है, तू सुंदर है, मेरा पहला पहला प्यार है. तेरी स्तुति प्रशंसा हो, तेरी हर पल महिमा हो, तेरी स्तुति प्रशंसा हो, तेरी हर पल महिमा हो. Praise the Lord. प्रभूला धन्यवाद. आम्ही राहुलकडे जाणार आहोत. आपल्यामध्ये ब्रदर राहुल आहे. अं, Yeshu Navi Ashaमध्ये तुमचं स्वागत आहे brother.
Thank you sir.
आज तुम्ही जे टाळे वाजवलेले आहे, एक हाताने टाळे वाजत नाही असे म्हण आहे, परंतु अशक्य गोष्टी शक्य करणारा परमेश्वर आहे. आणि जे देवाने तुम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, निश्चितच परमेश्वर त्या गिफ्टच्या द्वारे तुम्हाला उंच करो आणि परमेश्वरची जी इच्छा आहे ती पूर्ण करो. Praise the Lord.
Thank you.
म्हणून आम्ही तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घेत आहे की जी ही कला तुम्हाला लाभलेली आहे, तुम्ही त्यासाठी काय केलं आणि कसं केलं?
सुरुवातीला Yeshu Navi Asha या ट्रस्टने मला इथे उपस्थित केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचाच खूप खूप आभारी आहे. अं, पास्टर विश्वास त्रिभुवन साहेब, आपणास मी खूप खूप धन्यवाद देतो की आपण मला इथे निमंत्रित केलं. खरं हा माझ्यासाठी सुवर्णयुग आहे. मी जेव्हा पहिलीत असताना अं, माझं जे शिक्षण आहे ते न्या श्रीरामपूरला झालं. पहिलीत असताना एक काही लोक म्हण म्हणायचे की कुणाचे अगदी भांडण वगैरे झालं की लोक म्हणायचे एका हाताने कुठं टाळी वाजते का, द्या सोडून, तुमची काहीतरी चूक असेलच की. मला असं वाटलं की एका हाताने टाळी वाजते वाजत नाही हेच म्हणजे म्हणतायत सगळे, बघू तरी एक छोटासा प्रयोग करून. जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळी एक असा असा आवाज यायचा त्याचा. त्यानंतर मी आठवीपर्यंत गेलो. आठवीला मग अं, बाबळेश्वरला आलो तेव्हा एक असा आवाज यायचा. पण जेव्हा एस वायला मी गेलो, एफ वाय म्हणजे दहावीपर्यंत काय नाही, दहावी बारावी इथपर्यंत ठीक आहे, पण एफ वायला जेव्हा मी आलो तर एफ वायला त्याचा असा आवाज यायला लागला. आणि हा आवाज आल्यानंतर मला असं वाटलं की आपण एका हाताने टाळी वाजवू शकतो. त्यानंतर मी त्याच्यावर विविध पॅटर्न बसवले, रिदम म्हणतो आपण, अं, म्हणजे भजन ठेका असेल, दादरा असेल, केरवा असेल, असे अनेक अ, तालांची त्यामध्ये प्रॅक्टिस केली आणि त्याला त्याच्यासाठी दोन वर्ष लागले. <clears throat> म्हणजे तब्बल बारा तेरा वर्षांचं हे फळ आहे आणि तेरा वर्षांच्या प्रॅक्टिसनंतर ही कला मला उपलब्ध करता आली.
Praise the Lord. अद्भुतरित्यानं परमेश्वराने तुम्हाला जी कला दिलेली आहे, अं, निश्चितच सर्व जग तुमचं कौतुक करी इच्छित आहे. आणि आम्हाला देखील आनंद होतो की तुम्ही प्रभूच्या गाण्यावर एक हाताने टाळी वाजवून त्याची स्तुती करत आहे. तर तुम्ही एक अं, गीत म्हणून त्याची स्तुती करू शकता का वाजून?
नक्कीच.
ओके.
हम्म. एक प्रभूचंच गीत आहे, स्पर्श त्याने मला मात्र केला. ते गीत मी गातो आणि भजन ठेक्यातलं आहे, त्यामुळे तुम्हाला ऐकवायला मला फारसं आनंद होईल असं मला वाटतं. स्पर्श त्याने स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महारोग गेला, त्याच वेळी महारोग गेला. स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महा.